महायुतीकडून निरंजन डावखरेंसाठी तुम्ही सुद्धा आज मतदान केलेलं आहे, काय स्थिती राहणार आहे?
कोकण पदवीधर मतदारसंघ विधान परिषद महायुतीचे उमेदवार ॲडव्होकेट Niranjan Davkhare यांचं त्यांच्या संपूर्ण मतदारसंघामध्ये केलेलं काम, शिक्षकांचे, पदवीधरांचे त्यांनी मांडलेले प्रश्न त्यांना मिळवून दिलेला नाही. मला विश्वास आहे Niranjan Davkhare हे विक्रमी मताधिक्यानं विजय होतील, यावेळेस ते हॅट्रिक साधतील.
यावेळची निवडणूक जरा वेगळी आहे. इकडे राज्यामध्ये महाविकास आघाडीची लाट आहे आणि त्या लोकसभा निवडणूक भाजप जो आहे देशामध्ये आणि राज्यामध्ये बॅकफुटवर गेलाय, अशा स्थितीमध्ये कशी निवडणूक असणार आहे?
महायुतीचे सर्व उमेदवार चांगल्या मतांना यशस्वी होतील, विजयी होतील असा माझा विश्वास आहे. उमेदवारानं केलेलं काम, महायुतीच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये केलेलं विकासाचं काम ही महायुतीची जमेची बाजू आहे. त्यामुळे लोकसभेमधलं वातावरण आणि आत्ता संपूर्ण विकासासाठी लोकांचा कल हा नक्कीच महायुतीच्या बाजूने आहे. त्यामुळे मला विश्वास आहे की ॲडव्होकेट Niranjan Davkhare हे विक्रमी मताधिक्यानं निवडून येतील.
कोकण पदवीधर मतदारसंघाची आज निवडणूक होत आहे. अनेक पदवीधर आहेत ते मतदानाचा हक्क बजावणार आहेत. मूळ मुद्दा असा आहे की काँग्रेसने कमजोर उमेदवार दिल्यामुळे आता जे महायुतीचे उमेदवार आहेत Niranjan Davkhare हे हॅट्रिक करण्याची शक्यता व्यक्त केली जाते. खरं तर ठाकरे गटाकडे सक्षम उमेदवार होते, पेनचे आपले किशोर जैन यांना त्यावेळेला ते तिकिटाचा शब्द दिला होता. मात्र नंतर काँग्रेसने दावा केल्यामुळे Ramesh Kir जे आहे ते कोकणातून येत आहेत, त्यामुळे त्यांना उमेदवारी देण्यात आली. पण मात्र Ramesh Kir ज्या पद्धतीने स्ट्रॉंगली उमेदवार असणं आवश्यक होतं Niranjan Davkhare यांना हरवण्यासाठी, मात्र तसं काही होताना झालं नाही. त्यामुळे एकतर्फी निवडणूक होती की काय असा प्रश्न या निमित्ताने उपस्थित झालेला आहे. कारण पूर्णपणे पदवीधर मतदारसंघासाठी मोर्चेबांधणी करताना एक पूर्णपणे त्याची तयारी हे अनेक दिवस करावे लागते, अनेक वर्ष करावे लागते, त्या दृष्टीने नियोजन करावं लागतं. तसं ठाकरे गटाकडे सुद्धा मोठ्या प्रमाणात शिक्षक संघटना आहेत, मात्र ठाकरे गटाचं सगळं जे लक्ष होतं ते अनिल परबांकडे होतं. त्यामुळे ही जी निवडणूक आहे ती एकतर्फी होताना दिसून येते. त्यामुळे मूळ काँग्रेसचे नेते जे आहेत किंवा काँग्रेसमधले नेते आहेत या प्रचारामध्ये किंवा सहभागी होताना दिसून आले नाही आहेत. त्यामुळे कुठे महाविकास आघाडी फक्त कागदावर राहिली का असाही प्रश्न उपस्थित होतोय.
कारण ज्या पद्धतीने सक्षम उमेदवार दिला असता तर Niranjan Davkhare यांचा सहज पराभव झाला असता. कारण Niranjan Davkhare यांची 10 वर्षे पहिले त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसकडून पहिली उमेदवारी घेतली, दुसरी उमेदवारी जी आहे भाजपकडून घेतली, आता तिसरी उमेदवारी जी आहे ती महायुतीकडून त्यांनी घेतलेली आहे. Niranjan Davkhare यांच्या परफॉर्मन्स आपण बघितलं तर परफॉर्मन्स झिरो आहे, कारण त्यांच्याबद्दल असले मोठ्या प्रमाणात नाराजी, भाजपामध्ये मोठ्या प्रमाणात नाराजी होती. अखेर मनसेने उमेदवारी मागं घेतल्यामुळे ते पुन्हा एकदा जिंकण्याच्या स्थितीमध्ये आलेले दिसून येत आहे. जिंकण्या स्थिती, कारण काँग्रेसचा उमेदवार कोण आणि बाकीचे सुद्धा कोकण पदवीधर मतदारसंघात सक्षम उमेदवार दिसताना दिसून येत आहे. बाकीचे कुणी उमेदवार हवेत असे प्रभावीपणे कुठे दिसताना दिसून येत नाही. त्यामुळे Niranjan Davkhare यांच्याबद्दल मोठ्या प्रमाणात नाराजी असताना सुद्धा एकीकडे काँग्रेसने सक्षम उमेदवार द्यायला पाहिजे होता, तसंही देताना दिसून आले नाही. त्यामुळे Niranjan Davkhare हे विजय होण्याचा मार्ग आता सुकर होतो की काय असा प्रश्न या निमित्त उपस्थित होते. कारण अनेक जे पदवीधरांचे प्रश्न असतात ते हातात घेतले पाहिजे, ते संसद आपल्या विधानभवनामध्ये अधिवेशनामध्ये बोलले पाहिजे, पण मात्र तसं होताना दिसून येत नाही. त्यामुळे सगळे जे प्रश्न निर्माण झालेले आहेत ते हे पूर्णपणे काँग्रेसने खरं तर ही निवडणूक लढवणं महत्त्वाचं होतं. कारण काँग्रेसकडे तशा ज्या पद्धतीने पदवीधर मतदारसंघाची एक संघटना लीड करणं अपेक्षित तसं काही काँग्रेसमध्ये झालेलं दिसून येत नाही आहे. एकीकडे राज्यामध्ये भाजप बॅकफुटवर गेला आहे, देशात गेलेला आहे आणि राज्यामध्ये महाविकास आघाडीची मोठ्या प्रमाणात सहानुभूती आहे, ठाकरे गटाला आहे, शरद पवारांना आहे आणि काँग्रेस राज्यामध्ये एक नंबरचा पक्ष ठरला असला तरी काँग्रेसने ज्या पद्धतीने सक्षम उमेदवार द्यायला गेला पाहिजे तसं काही झालं नाही. त्यामुळे Niranjan Davkhare हे विजय झालेत असं म्हणायला काय हरकत नाही. अर्थात निवडणुकीचा निकाल जो आहे 1 जुलैला लागणार आहे, परंतु आजच्या परिस्थितीत जर बघितली तर काँग्रेसने सक्षम उमेदवार दिला असता तर कोकणामध्ये काँग्रेसचं अस्तित्व एक निर्माण झालं असतं. कारण आपण बघितलं काँग्रेसमध्ये आमदारच कोकणामध्ये फार कमी प्रमाणात किंवा नाही आहे कोकणामध्ये जर आपण बघितलं तर, त्यामुळे काँग्रेसचं अस्तित्व रायगड असेल, रायगडामध्ये काँग्रेस अस्तित्व नाही, रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये त्यांच्या त्यांच्याचमध्ये भांडणं सुरू असतात. त्यामुळे सगळं जर आपण बघितलं रायगड आहे, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पालघर आहे, ठाणे असे 5 जिल्ह्यांचा मिळून हा कोकण पदवीधर मतदारसंघ बनलेला आहे. त्यामुळे संपूर्ण परिस्थिती बघितली जर काँग्रेसने सक्षम उमेदवार दिला असता तर विजय काँग्रेसचा झाला असता, कारण राज्यामध्ये सहानुभूती लाट जी आहे पदवीधरांमध्ये ती निर्माण करता आली असती आणि विजयाचा मार्ग मात्र सुकर करता आला असता. धन्यवाद. निवडणूक होत आहे, काय सांगाल तुम्ही स्वतः जातीने लक्ष घालताय Niranjan Davkhare यांसाठी?
असं आहे की पदवीधर मतदारसंघामध्ये आमचे उमेदवार आहेत Niranjan Davkhare आणि त्याच्यासाठी आज आपण बघितलं सकाळपासून लोकांची जी लाईन लागलेली आहे, म्हणजे आता पाऊस आहे, पूर आहे, सगळं आहे, पण सकाळपासून लोक येऊन इथून कामाला जात आहेत. ते एक आश्चर्य आहे, म्हणजे की चांगला प्रतिसाद आहे आणि कोकण विभागात केलेलं उमेदवारांनी काम अतिशय उत्तम काम आहे. आम्ही इथं काम करत असतो, त्या जोरावर आम्ही सुद्धा पदवीधर लोकांना घरोघरी जाऊन भेटून आमची भूमिका आम्ही सांगत असतो. मला वाटतं निश्चित स्वरूपामध्ये कोकण पदवीधर मतदारसंघातून चांगल्या मोठ्या फरकाने निरंजन डावखरेचा विजय हा जवळजवळ झाला असं मी आज जाहीर पण करते. कारण अतिशय मी संपूर्ण आकडेवारी सगळीकडनं घेतली, रायगड वगैरे, पनवेल वगैरे, ऐरोळी, तर आकडेवारी अतिशय सकाळचं इतका प्रतिसाद मिळेल एवढं वाटलं नव्हतं, पण खूप छान प्रतिसाद.
काँग्रेसकडे सक्षम उमेदवार न दिल्यामुळे हा विजय प्राप्त होतोय का?
नाही, आता तर निरंजन डावखरेची हिट्रिक आहे. दोन्ही वेळा प्रचंड मताने निवडून आलाय आणि आता तर तुम्हाला माहिती आहे, आताच निवडणुका झाल्या आहेत आणि कोकण विभागामध्ये भारतीय जनता पार्टीने जो सगळ्यात झेंडा फडकवलेला आहे तो कोकणात, आमचे कोकणात सगळे उमेदवार चांगल्या मताधिकाने विजय झालेला आहे, त्याचाही परिणाम आज या मतदानावर होणार.